नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्या समोर आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा पेपर जो तुमचा चालू होतोय. दुसरं आगामी काळात आहे तलाठी भरती, पुढे ग्रामसेवक भरती येईल, पशुधन पर्यवेक्षक आणि इतर विविध परीक्षा. त्यामध्ये डी एम ई आरची मोठी जाहिरात आली अकराशे जागांची, जी एम सीची जाहिरात आलेली आहे, त्याचे फॉर्म तुम्ही भरले असणार आहेत. मनपाच्या जागा निघतायत. या सगळ्या परीक्षांसाठी हे पन्नास प्रश्न आणि पन्नास प्रश्न जे आहेत ते म्हणीवर आहे, marathi म्हणींवर हे पन्नास प्रश्न आहेत, तुम्हाला ते सोडवायचे आहेत. बघा, आधनातले रडतात आणि सुपातले हसतात अशी म्हण आहे, त्याचा अर्थ काय? आधानातले आधनातले रडतात आणि सुपातले हसतात. प्रत्येकासोबत ज्याची त्याची दैव असते. आज सुखात आहेत ते उद्या दुःखात पडणार हा सृष्टीचा नियम आहे. ओल्याबरोबर सुखेही जळते, हसणे रडणे प्रत्येकाच्या स्थितीवर अवलंबून असते. बघा, आता हे कसं असतं माहिती आहे का, म्हणजे जुन्या काळामध्ये सूप असायचं, त्या सुपामधल्यांना वाटायचं की अरे म्हणजे सुपामध्ये काहीतरी आहे बाबा, आणि त्याला पुढे मग याच्यात टाकायचं आहे, त्याचं सुपामध्ये काही म्हणजे धान्य आहे ते पुढे त्या उकळीत टाकायचं आहे आणि त्याचं सगळ्यांवर टोले बसणारच आहे थोडक्यात. पण सुपातल्यांना वाटतं अरे मला तर काही होत नाही, ते खाली पडलेले ते मार खात आहेत थोडक्यात. तसं आहे, म्हणजे आज सुका सुपातले सुखात आहे, उद्या ते आधानात जाणार आहे आणि दुःखात जाणार आहे. तसं ते आज सुखात आहेत ते उद्या दुःखात पडणार, हा सृष्टीचा नियम आहे. पुढे उधारीचे पोते सव्वा हात रिते. बघा मन, उधारी अंतिमतः नुकसानीत नेते. उधारीने भरपूर गोष्टी घेता येतात. उधारीची खरेदी ऐपत नसली तरी होऊ शकते. उधारीने मिळेल तेव्हा घ्यावे तेवढे थोडेच. उधारीचे पोते सव्वा हात रिते म्हटलेलं आहे. म्हणजे उधारीची घेतलेली वस्तू जी असते ना ती नेहमी किंवा अंतिमतः नुकसानकारकच असते, म्हणून उधारीच्या नादाला लागू नये. टिटवी देखील समुद्र आठवते. या म्हणीच्या विरुद्ध आशय सुचवणारी म्हण निवडा असं म्हटलेलं आहे. थेंबे थेंबे तळे साचे, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, सरड्याची धाव कुंपणापर्यंत, कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभट्टाची तट्टाणी. व तीन नंबरचा प्रश्न आहे. टिटवी देखील समुद्र आठवते आठवते म्हणजे काय हो, लहान लहान गोष्टी ज्या असतात ना ते जे थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो ना आपण, तसं ते समानार्थी म्हणी. थोडी थोडी मेहनत सुद्धा तुम्हाला खूप काही करून देऊ शकते. मग याचं विरुद्धार्थी काय आहे, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. म्हणजे काही गोष्टींना लिमिटेशन असतात, तिथे काहीच नाही करता येत असं या ठिकाणी म्हणता येईल. पुढे वसंतरावांनी बँकेतली सगळी ठेव काढून दामदुपटीपेक्षा जास्तीची आश्वासनं देणाऱ्या नवी कंपनीमध्ये गुंतवली. पुढे ती कंपनीच बोगस निघाली आणि वसंतरावांचे होते नव्हते ते गेले म्हणतात ना. बघा काय केलं, ठेव होती, आश्वासनं ज्या कंपनी दिले तिथे गुंतवली आणि ती बोगस निघून मग होतं तेवढं सगळं गेलं. असंगाशी संग प्राणाशी गाठ, आधी बुद्धी जाते मग लक्ष्मी जाते. जगी सर्व सुखी असा कोण आहे, धर्म करता कर्म उभे राहते.
बघा, सगळी ठेव काढली, दुसरीकडे झाली. आधी बुद्धी गेली आणि मग लक्ष्मी गेली. आधी बुद्धी जाते मग लक्ष्मी जाते. खालील म्हणीचा योग्य अर्थ सांगा. उथळ पाण्याला खळखळाट फार ही सोपी म्हण. मुळातच काही नाही मग नसते उठाठेवी कशाला. अगदी छोटीशी धार पण धबधब्यासारखा आवाज. ज्या माणसाजवळ विद्वत्ता बेताचीच असते तो खूप बढाया मारतो. मुळातच पाण्याचा थेंब नाही तिथे पाण्याचा आवाज कुठून येणार. उथळ पाण्याला खळखळाट फार. त्या माणसाजवळ विद्वत्ता कमी का तो जास्त बढाया मारतो. पुढे, पळणाऱ्यास एक वाट शोधणाऱ्याला बारा वाटा. या म्हणीतून काय व्यक्त होते? पळणाऱ्याच्या मर्यादा, चोरवाटेच्या मर्यादा, शोधणाऱ्याचं सामर्थ्य, चोरीची सुलभता सुलभता शोधाची कठीणता. पळणाऱ्याला एक वाट, शोधणाऱ्याला बारा वाटा. म्हणजे चोरी करून पळून जाणं सोपं असतं ना, पण त्याला शोधायचं म्हणजे त्याला बारा वाटांनी बघावं लागणार आहे. शोधणं एवढं सोपं नाहीये. चोरी करणं सुलभ आहे, शोधणं कठीण आहे. उत्तर चार या ठिकाणी आलं पाहिजे. पुढे जातोय आणि हे प्रश्न फार महत्वाचे. म्हणींवर तुम्हाला सातत्याने प्रश्न येत आहेत सगळ्या ठिकाणी, फार एम पी एस सीला, टी सी एसला, I B P एसला, सगळ्या ठिकाणी. सारा चोरांचाच काय मामला, कारभार, बाजार, गोंधळ. सात नंबरचा प्रश्न आहे. सारा चोरांचाच बाजार. म्हणीचा योग्य अर्थ लिहा. कोला काकडीला राजी. कोल्याने काही खाल्ले तरी आनंदी होतो. कोल्याला काकडी आवडते. कोला आणि काकडी यांचं नातं जुळतं. शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. कोला काकडीला राजी. जी क्षुद्र माणसं असतात का ती शूद्र वस्तूंना भाळतात. म्हणजे लहान सहान गोष्टींमध्ये आपलं लक्ष विचलित होऊ देऊ नका. लहानसं काहीतरी पोस्ट भेटली म्हणून तुम्ही एकदम त्याच्यावर खूप बढाया मारण्याची गरज नाहीये. आपला कोला नाही झाला पाहिजे. ओके. पुढील वाक्याच्या अर्थावरून म्हण सांगा. निरुपयोगी निरुद्योगी मनुष्य कोणालाही हवासा वाटत नाही. बघा, निरुद्योगी निरुपयोगी मनुष्य कोणालाही हवासा वाटत नाही. खायला काळ भुईला भार, एक ना धड भाराभर चिंध्या, इकडचा डोंगर तिकडे करणे, दिवे लावणे. निरुद्योगी माणूस आहे, निरुपयोगी माणूस आहे, कोणालाही हवासा वाटत नाही. खायला काळ आणि भुईला भार असं आपण त्याला म्हणतो. पुढे पुढील प्रसंगावरून म्हण ओळखा. मुलीचं लग्न म्हटलं, आपले दोघे भाऊ आहेत आपल्या पाठीशी खंबीर. मुलीचं लग्न बघा इथे उद्गार आहे. आपले भाऊ आहेत पाठीशी खंबीर, वाहन सामान उधारीवर घ्यायचं तर दुकानदारही आपलाच. झालेच तर काही कमी जास्त लागलं सवरलं तर आपले मित्रही हात देणारे आहेत, पण ऐनवेळी यातल्या एकाचाही उपयोग झाला नाही. बघा बरं, सगळे आपले असं वाटत होतं पण ऐनवेळी कोणीच उपयोगाला नाही आलं. एक ना धड बाराबर चिंध्या, दाम करी काम बीवी करी सलाम, नाचता येईना अंगणवाकडी, सारा गाव मामाचा एक नाही कामाचा. तुम्हाला उत्तर आलंय. सगळे आपले वाटतायत पण कामाचा एक नाही. सारा गाव मामाचा एक नाही कामाचा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे.
खालील म्हणीसाठी विरुद्धार्थी म्हण ओळखा म्हटलंय. झाडाला लागले कानवले आणि आडाला लागले गुळवणी. बघा विरुद्धार्थी म्हण तुम्हाला ओळखायला सांगितले. मनात मनोरे पुढे ताट कोरे, हा सूर्य हा ज हा जयद्रथ, भ्रमाचा भास नि हिंगाचा भास, भरवशाच्या म्हशीला टोणगा. बघा बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. झाडाला लागले कानवले आणि आडाला लागले गुळवणी, याची विरुद्धार्थी विचारली बरं. विरुद्धार्थी म्हणजे आपण म्हणतोय असं काहीतरी वरवर, म्हणजे त्याला शेंडा आणि बुडूक काहीच नाही, अशा गोष्टी सांगणे, त्यासाठी हे म्हण वापरले जाते. पण समोरासमोर जे भाऊ घोडा मैदान समोर आहे, ते त्याची विरुद्धार्थी म्हणतीये. म्हणजे हा सूर्य हा जयद्रथ, ही म्हण ही दिसतो एवढा सोपा प्रश्न नाही आहे. आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील ध्वन्यार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडा. बघा ध्वन्यार्थ, आपली पाठ आपणास दिसत नाही, एकाचे दुसऱ्याशी न जमणे, आपल्या भावाचे कृत्य कृत्य आपणास समजत नाही, आपलेच सगळे सोयरे आपल्याला ओळखत नाही, स्वतःचे दोष स्वतःलाच दिसत नाहीत. बघा आपली पाठ आपणास दिसत नाही, ध्वन्यार्थ काय होणार? तेरा नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे आपलं स्वतःचं जे काही अवगुण आहेत, स्वतःमधल्या कमतरता आहे ते आपल्याला दिसत नाही, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही, आपलीच पाठ आपल्याला दिसत नाही असं आपण म्हणू शकतो. नोंदणी मुद्रांक शुल्काची फास्ट्रॅक बॅच चालू आहे. नोट्स आणि सराव पेपर आपण देतोय. पशुधन पर्यवेक्षक, जी एम सी, तलाठी भरती, ग्रामसेवक, तुम्ही जॉईन होऊ शकतात. Abhyas Katta ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. बघा शब्दसमूह आहे आणि म्हण ओळखायची आहे. ज्ञानेशराव इथली माणसं साधी आहेत, त्यांना गोळात घ्यायला दोन गोड शब्द देखील पुरतील, दादागिरी करण्याची गरज नाही. गुळानं मरतो तिथे विष कशाला, रामराव म्हणाले. आणि ज्ञानेश्वरावांनी मान डोलावली. काय गोळात घ्यायला गोड शब्द, गोड शब्द पुरे, दादागिरी करण्याची गरज नसे, गुळानं मरतो तिथे विष कशाला. तुम्हाला विचारलं वाक्य समूहामधली म्हण ओळखा फक्त बस. तुम्हाला इथे म्हटलं की अं, गोळात घ्यायला दोन गोड शब्द, बघा बरं का, पुढे दिले दादागिरी करण्याची गरज नाही. म्हण कोणती आहे? गुळानं मरतो तिथे विष कशाला. बघा बरं, भारी म्हणे, तुम्ही वापरू शकता दैनंदिन जीवनामध्ये. जळत्या घराचा पोळता वासा या म्हणीचा अर्थ सांगा म्हटलंय. अंबरच्या आयुष्याचे पूर्ण नुकसान झाले, घरात बाहेर सर्वत्रच त्याला त्रास होत आहे, अनेक संकटातूनही त्यातल्या त्यात मार्ग काढण्याचा त्याने प्रयत्न केला, यापैकी एकही नाही. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जळत्या घराचा पोळता वासा, अनेक संकटातूनही त्यातल्या त्यात मार्ग काढण्याचा त्याने प्रयत्न केला.
ओके, म्हणजे घर जळतंय पण तरी तो कुठेतरी तो जो पोळणारा वास आहे, म्हणजे थोडासा आहे बाबा अजून पूर्ण जळालेला नाहीये, तो कुठेतरी आधार आहे. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटवण्याचं कृत्य, यासाठी काय म्हण वापरणार? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, गुरुची विद्या गुरुला फळली, खाई त्याला खवखवे, आपलेच दात आपले चोट. सोळा नंबरचा प्रश्न. त्याचा दा डाव त्याच्यावरच उलटवतो आपण, त्याला काय म्हणतो आम्ही? गुरुची विद्या गुरुला फळली असं त्याला म्हणतो. समान अर्थाच्या म्हणी ओळखा म्हटले. बघा, समानार्थी म्हणी. कांदा पडला पेवात, पिशी इंडे गावात, काकीत कळसा गावाला वळसा, घरोघरी मातीच्या चुली, हातच्या कंगनाला आरसा कशाला. मग अ आणि ड ची जोडी दिली आहे, ब क दिलंय, अ क दिलंय, अ ब दिलंय. सतरा नंबरचा प्रश्न बघा, कांदा पडला पेवात, पिशी इंडे गावात. कांदा पेवात पडला आणि पिसा इंडतोय गावात. कळसा काखेत कळसा आहे, गावाला वळसा आहे. सारख्या म्हणी या दोन्ही की आपल्या जवळच एखादी गोष्ट आहे ती कुठेतरी दुसरीकडे पाहत हिंडायची. अ आणि ब बरोबर आहे. घरोघर माती चुली, पळसाला पाणी देईन असं पाहिजे होतं, ते नाहीये. हातच्या कंगनाला आरसा कशाला, हेही वेगळं आहे. अ आणि ब या ठिकाणी बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर देताना विचार करावा लागतो बरं खूप. केळीवर नारळी आणि घर चंद्रमौळी, काय अर्थ होतो याचा? कोणी वापरतं दैनंदिन जीवनात तुमच्यातलं? भरपूर श्रीमंती असणे, अत्यंत गरिबी स्थिती असणे, अत्यंत कष्ट असणे, खूप आराम असणे. केळीवर नारळी आणि घर चंद्रमौळी. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय उत्तर द्या? अत्यंत गरीब स्थिती असणे असं आपण याला म्हणतो. अत्यंत गरिबीची स्थिती असणे, केळी केळीवर नारळी आणि घर चंद्रमौळी असं आपण त्याला म्हणतो. पुढे जातोय, एखाद्या वाईट वृत्तीच्या माणसाला कितीही समजावून सांगितले तरी त्याच्यावर काही परिणाम होत नाही. काय म्हण वापरणार तुम्ही? सापाला दूध पाजले तरी तो विष ओकणार, कुत्र्याची शेपूट नळीत घातली तरी शेवटी ती वाकडी ती वाकडीच. गावापुढे वाचली गीता, गाढवापुढे वाचली गीता, रात्रीचा गोंधळ बरा होता, गवत्या बसला जेवाया, ताका संगे शेवाया. कोणती म्हण लागू पडणार नाही असं म्हटलंय बरं. हे थोडंसं नीट वाचा, नाहीतर मग तुम्ही म्हणाल कोणती लागू पडेल, मग तुम्ही म्हणाल पहिली लागू पडते, दुसरी लागू पडते, तिसरी लागू पडते, तर चौथी पडत नाहीये. त्यांनी म्हटलंय की कोणती लागू पडत नाही. बघा, पहिल्या तीन म्हणी नीट लक्षात ठेवा. पुढे जातोय, धर्म करता कर्म उभे राहते, म्हणीचा योग्य अर्थ. धर्म करता कर्म उभे राहते. धर्माचे पालन करताना कर्म करावे लागते. धर्म केला तर पुण्य मिळते. धर्म पालन केल्यावर कर्मबंधनातून मुक्ती मिळते. एखाद्याला सहाय्य करायला गेल्यास भलतेच संकट मागे लागते.
बघा एकवीस नंबरचा प्रश्न आहे. धर्म करता कर्म उभे राहते, म्हणजे तुम्ही एखाद्याला सहाय्य करायला गेले, मदत करायला गेले आणि भलतं संकट, दुसरं संकट तुमच्या मागे लागले. नवरा, संसार किंवा कोणतेही निमित्त नसताना विनाकारण त्रास त्रास सहन करावा लागणे, याचा अर्थ काय? काही निमित्त नाही आणि बिनकामाचा त्रास. त्यालकार रडता म्हणान नालकार रडता, तोंडाचो बाता आणि भीक मागान खाता, घो नाय धगड नि हातपाय रगड, घराक नाय घरती नि ढेंगा झाली वरती. बघा बरं का, थोडंसं वेगळ्या पद्धतीची भाषा या ठिकाणी वापरलेली दिसते. कोणतं निमित्त नसताना त्रास सहन करणे, घोय नाही धगड नि हातपाय रगड, असा त्या म्हणीचा त्या अर्थाची ही म्हण आहे. घोय नाही धगड नि हातपाय रगड. बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले, विरुद्धार्थी म्हण ओळखा म्हटलंय. हे हे पुढचं वाचणं फार महत्वाचं आहे. म्हणजे नाव मोठे लक्षण खोटे म्हणणार का? बोलाचाच भात बोलाचीच कढी म्हणणार का? भरवशेच्या म्हशीला टोणगा म्हणणार का? पुढे तिखट मागे पोचट म्हणणार का? बघा बरं का, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले, म्हणजे जसं बोलतोय ना तसं करून दाखवतो. आणि दुसरं असं असतं, बोलाचाच भात बोलाचीच कढी, फक्त बोलणार, गप्पा आणणार, करणार काहीच नाही. विरुद्धार्थी म्हणे. समानार्थी म्हण कोणती? जगात बुवा आणि मनात कावा. बघा समानार्थी म्हण. तोंड चोपडा आणि मनी वाकडा, तन खाई धन, ढोंग दतुरा हाती कटोरा, नाव देवाचे आणि गाव पुजाऱ्या पुजाऱ्याचे. समानार्थी म्हण ओळखा म्हटलंय. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. जगात बुवा आहे आणि मनात कावा आहे. बघा बाहेर काय आहे? ओके बुवा, मनात कावा. म्हणजे तोंड चोपडा आणि मनी वाकडा, थोडंसं अहिराणी म्हणे, समानार्थी दिली पण अहिराणी दिली. घरचं झालं थोडं व्यायानं दाडलं घोडं, या म्हणीचा अर्थ काय? कर्जबाजारी होणे, घरच्या कामातून वेळ न मिळणे, दिखाऊपणा करणे, अकस्मात श्रीमंत होणे, घरचं झालं थोडं आणि व्यायानं व्यायानं दाडलं घोडं. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे घराच्या कामातून वेळ न मिळणे, बिजी असणे, फक्त ब बरोबर बाकी सर्व चूक. पुढे काही म्हणींचे अर्थ दिले आहेत, त्यापैकी चुकीची जोडी ओळखा. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. चुकीची जोडी. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, म्हणजे गरजू माणसाला मदत न करता गरज नसलेल्यांना मदत करणे. उधार तेल खवट निश्चित कमतरता असते, उधार मिळालेल्या वस्तूमध्ये काहीतरी कमतरता असते निश्चित, म्हणजे उधार तेल खवट त्याचा अर्थ आहे उधार मिळालेल्या वस्तूला काहीतरी कमतरता असते. आधी गुंतू नये, गुंतल्यावर गुंतू नये. कोणत्याही गोष्टीत अडकण्यापूर्वी विचार करावा करावा अडकल्यावर विचार करू नये. आधीच मरकट त्यात मद्य प्याला, स्वतःचा फायदा उकळणे दुसऱ्याच्या श्रमावर स्वतःचा फायदा उकळणे. काय चुकतंय हो?
सव्वीस नंबरचा प्रश्न आहे बघा, उधार तेल खवट हे आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी कधी म्हणणार आम्ही? की माणूस गरजू एक आहे, मदत दुसऱ्याला झाली आहे, बरोबर आहे. उधार तेल खवट, उधार मिळालेली वस्तू असेल त्यामध्ये काही ना काही कमतरता असते, बरोबर आहे. आधी गुंतू नये नंतर गुंतू नये, बरोबर आहे. आधीच मरकट त्यात मद्य प्याला, म्हणजे आधीच खराब येईल मग तो आणखी दिसतोय खराब, पण हे हे दुसरे आहे, स्वतःचा फायदा दुसऱ्याच्या श्रमावर, ही चुकता येते चार नंबरचं. पुढे पुढील विधानाला जी म्हण योग्य असेल ना असा पर्याय ओळखा. काव्य गायनासाठी मित्राला नेलं तो सारखा डुलक्या घेत होता म्हणतात ना, बघा काव्य गायनासाठी मित्राला नेल्यावर तो डुलक्या घेतोय, पालत्या घड्यावर पाणी, गाढवाला गुळात चव काय, पिकते तिथे विकत नाही, दुष्काळात तेरावा महिना. हा आहे ना, दिसतो तेवढा सोपा नाही हा प्रश्न, दिसतो सोपा पण उत्तर याचं सोपं नाहीये. काय ना वाटेल, अरे पालत्या घड्यावर पाणी, काय त्याला नेलं आणि तो डुलक्या घेतोय म्हणजे त्याला काही फरक नाही पडला, पण नाही चुकतं. गाढवाला गुळाची चव काय, हे त्याचं उत्तर आहे. खाई त्याला खाऊ खवे या म्हणीच्या विरुद्धार्थाची म्हण कोणती? चोराच्या मनात चांदणे, कर नाही त्याला डर कशाला, ज्याच्या हाती ससा तो पारधी, गर्वाचे घर खाली. खाई त्याला खाऊ खवे विरुद्धार्थाची बघा, आता खाई त्याला खाऊ खवे म्हणजे ज्याने चोरी केली ना त्याला घाबरणं आहे, पण विरुद्धार्थी काय, कर नाही त्याला डर कशाला. खाई त्याला खाऊ खवेची समानार्थी म्हण ही आहे, चोराच्या मनात चांदणे. म्हणीचा अर्थ बघा, ज्या गावची बोरी त्याच गावच्या बाबळी, म्हण आहे आणि त्याचा अर्थ आहे बोरी आणि बाबळी एकाच गावात असतात. एका गावचे लोक एकमेकांचे शत्रू असतात. बोरीप्रमाणे बाबळींनाही काटे असतात. एका गावचे लोक एकमेकांना चांगले ओळखतात. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एका गावचे लोक जे आहे ते एकमेकांना चांगले ओळखतात, म्हणीचा अर्थ. खालील अर्थाची म्हण पुढील पर्यायातील उत्तरातील कोणती आहे? बघा, राग अनावर झाला की मनुष्य तो कोणावरी तरी काढत असतो. राग अनावर झाला तो कोणावर तरी मनुष्य काढतो. मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची? मांजराने दूध पाहिले पण बडगा नाही पाहिला. मांजरीचे दात तिच्या पिलास कधीच लागत नाही. मांजर कावरते खांबाला ओरबडते. बघा तीस नंबरचा प्रश्न आहे. राग अनावर झाला की मनुष्य कोणावर तरी तो काढतो म्हणजे काय? मांजर कावरते खांबाला ओरडते, ओरबडते. आता राग मांजराला आलाय, ती ओरबडते कशाला खांबाला? उत्तर बघा बरं, पालथे गड्यावर पाणी या म्हणीचा अर्थ. कुत्र्याचं शेपूट वाकडते वाकडच, रात्रभर वाचली गीता, कालचा गोंधळ भरा होता, शहाण्याला शब्दाचा मार, गाढवाला गुळ्यात चव काय. पालथ्या गड्यावर पाणी, अचूक म्हण. आता हेही फसवणार आहे.
हेही फसवणार आहे. म्हणजे आपल्याला वाटतं रात्रभर वाचली की त्या कालचा गोंधळ बरोबर होता, हेही बरोबर वाटतं काही वेळेस. गाढवाला गुळाच का उचाव का हे बरोबर वाटतं, पण इथे उत्तर हे दिलंय, कुत्र्याचं शेपूट वाकड ते वाकडच, त्याला कितीही फरक काही करा त्याला फरक पडत नाही. काही त्याला खाऊ कवी विरुद्धार्थीची म्हण झालंय कर नाही त्याला डर कशाला. महादेव पाटलांच्या घराची भिंत पडून मोठं नुकसान झालं, पण त्याच वेळी त्यांच्या मुलाला नोकरीचा हुकूम आला, नोकरी लागली. म्हणजे एका वेळी नुकसान होते, दुसरी एक चांगली घटना घडते. आजोबा मेला, नातू झाला, आकाश ठेंगणे वाटणे, डोंगर पोखरून उंदरी उंदरी काढणे, आनंद गगनात मावणे. बघा तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आजा मेला, नातू झाला, म्हणजे एका ठिकाणी नुकसान आहे, एका ठिकाणी फायदा आहे. आपण पुढे जातोय. कांदा पडला पेवात, पिसा इंडे गावात. बघा ही म्हण कोणत्या बोली भाषेतली आहे? बोली भाषा तुम्हाला विचारली, वराडी, मालवणी, हलवी, सातारी. बघा चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. कांदा पडला पेवात, पिसे इंडे गावात, वराडी भाषेतली म्हणे. घरदार ठाव ठिकाणा नसतो तेव्हा आपल्या चीज वस्तू स्वतःबरोबर घेऊन हिंडावे लागते, यासाठी काय म्हण वापरणार तुम्ही? विंचवाची बिऱ्हाड पाठीवर म्हणणार. घर फिरले घराची वाशीही फिरतात, गरीबाच्या घराला सावकाराची कडी, घरनादार वाऱ्यावर बिराड. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. घरदार ठाव ठिकाणा नाहीये आणि चीज वस्तू आपल्या स्वतःबरोबर घेऊन हिंडायची आहे, विंचवाचं बिराड पाठीवर असं आपण यास म्हणतो. प्रभाकरराव निवृत्त झाले की सीतारामनने लगेच श्रीकांतशी संधान बांधले. बघा प्रभाकरराव निवृत्त झाले आणि सीताराम श्रीकांतशी संधान बांधतोय. जसे शिक्षण तसे लक्षण, जात्याची बोळाऊ आणि येत्याची पाठीराखी, जुलमाचा रामराम, जेथे भाव तेथे देव. काय असतं माहिती का, एखादा अधिकारी, त्या अधिकाऱ्याला नाही किंमत, त्याच्या खुर्चीला किंमत आहे. तो अधिकारी निवृत्त झाला ना त्याला चकरा मारावं लागतात. म्हणजे मी स्वतः बघितलं, एक कलेक्टर ऑफिसला गेलो होतो, जुना रिटायर कलेक्टर होता, त्याला किंमत नव्हती, पण त्या ठिकाणचा जो क्लर्क आहे ना तो सध्या पदावर आहे, त्याला जास्त किंमत आहे. जात्याची बोळाऊ आणि येत्याची पाठीराखी पाठराखी, लक्षात ठेवा. वारंवार वाईट घडत गेले तर दुःख सहन करण्याची सवय जडते. काय म्हणतो आपल्याला, दुभत्या गाईच्या लाता गोड, रोज मरे त्याला कोण रडे, पुढच्या स्टेज मागचा शहाणा, झाकली मूठ सव्वा लाखाची. दुःखाचे डोंगर कोसळायला लागले की मग काय सवय लागून जाते, रोज मरे त्याला कोण रडे. वरील वाक्य पूर्ण करण्यासाठी म्हण बघा. अतुलला कितीतरी वेळा सांगितले की कर्ज काढून कोणताही मोठेपणा करू नकोस, तरी त्याने खाजगी सावकाराकडून वाढदिवसासाठी पुन्हा कर्ज काढले. म्हणतात ना, वेड पांघरून पेडगावला जाणे, वड्याचे तेल वांग्यावर, पालत्या घड्यावर पाणी, चुलीतून निघून वैलात जाणे. योग्य म्हण निवडा म्हटलंय. अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
म्हणजे किती वेळा सांगितलं पण नाही, पुन्हा त्याचं तेच. काय पालत्या घड्यावर पाणी, आपण सांगितलेलं त्याला कळत नाहीये. अमितला प्राचार्यांनी ज्या जाब विचारण्यासाठी बोलावलं, अमित बिनधास्त त्यांना सामोरा गेला. कधी जाऊ शकतो बिनधास्त? उथळ पाण्याला खळखळाट फार, गुडघ्याला बासिंग, कर नाही त्याला डर नाही, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. त्यांना काही चुकीचं केलेलं नाही ना, म्हणून तो बिनधास्त आहे. कर नाही त्याला डर कशाला, कर नाही त्याला डर नाही. उथळ पाण्याला खळखळाट फार याचा आपण बघितलंय, वारंवार आली म्हणे. मोठ्या माणसाच्या ठिकाणी दोषी असतातच, म्हणजे इथे दिव्याखाली अंधार असतात त्यासाठी म्हण, यासाठी ती म्हणे. ज्यांच्या अंगी गुण थोडा तो फार बडाई मारतो, वाजवीपेक्षा जास्त शहाणपण दाखवू नये. चाळीस नंबरचा प्रश्न आहे. इथे फक्त हे दोन नंबरचं बरोबर आहे, फक्त ब चार नंबरचं उत्तर. पुढे जातो, विधान आणि त्यासाठी म्हण झालंय आपलं, सॉरी सॉरी सत्तावीस झाले. पुढे जाऊया आपण. बघा, मनपा भरती, वनरक्षक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा याची तयारी सुद्धा तुम्ही abhyas katta ॲपवर करू शकतात. तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे. काय या म्हणीचा अर्थ? बघा, इंटरेस्टिंग आहे. नको त्यावेळी हवे ते घडणे, नको त्याला नको ते मिळणे, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे, तरुण म्हातारे दिसणे आणि म्हातारे तरुण दिसणे. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे. तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे. बघा, इंटरेस्टिंग आहे. विशेष किफायत नसलेल्या धंद्याचे वर्णन करताना पुढीलपैकी कोणती म्हण वापरली जाते? विशेष किफायत नसलेल्या धंद्याचं वर्णन करायचं आहे. उथळ पाण्याला खळखळाट फार, अंथरूण पाहून पाय पसरावे, घोडे खाई भाडे, गाजराची पुंगी वाजली तर वाजली. विशेष किफायत नसलेला धंदा म्हणजे तोट्यात जाणारा धंदा, त्याला घोडे खाई भाडे असं म्हणतात. ते भाडं त्याला भेटतंय पण ते सगळं घोड्यातच चाललंय. आता सध्या गाडी खाई पेट्रोल असं म्हणावं लागेल. हातचे सोडून पळत्याच्या पाठीला लागणे. समानार्थी म्हण, उथळ पाण्याला खळखळाट, अर्धी टाकून सगळेला धावणे, दुरून डोंगर साजरे, हाजीर तो वजीर. बघा, हातचे सोडून पळत्याच्या पाठीला लागणे, अर्धी टाकून सगळीच्या मागे धावणे, असा त्या म्हणीचा अर्थ होतो. मेल्या म्हशीला मनभर दूध. बघा बरं का, मोठं नुकसान होणं, माणूस गेले म्हणून त्याची किंमत कमी होत नाही, माणूस गेल्यावरच किंमत कळते. गेलेल्या व्यक्तीची वाढवून स्तुती करणे, मेल्या म्हशीला मनभर दूध. काय म्हणणार तुम्ही? एखाद्या व्यक्तीचं निधन झालं की नंतर मग त्याची स्तुती, अरे लय भारी होता, चांगला माणूस होता. गेल्या व्यक्तीची वाढवून स्तुती, असताना नाही त्याची किंमत. अडाणी लोकांमध्ये अर्धवट शहाण्याला सुद्धा मोठेपणा लाभतो. कोणीच हुशार नाही, सगळे असेच येडे गबाळे, मग त्यात एखादा थोडा बरा.
वासरात लंगडी गाय शहाणी, अति शहाणा त्याचा बैल रिकामा, साडेतीन शहाणे गरजेल तो पडेल काय. वासरात लंगडी गाय शहाणी. पुढे जातोय. प्राजक्ता नुकतीच स्वयंपाक करायला शिकू लागली होती, पण ती तिच्या मैत्रिणीमध्ये मी सर्व स्वयंपाक उत्कृष्ट बनवते, मला सर्व पदार्थ चविष्ट बनवता येतात असे बडाया मारायची. आता बडाया आल्या की काय आलं? बडाया आल्या की उथळ पाणी आलं. यावर वारंवार प्रश्न आलेले, पुढे भविष्यात येत राहतील वेगवेगळ्या परीक्षांना. कोला काकडेल राजे आपण सांगितलं क्षुद्र माणसं. अनग या अर्थाचा पुढीलपैकी शब्द कोणता? बघा अनग म्हणजे काय? ढग, मुलगा, निष्पाप, सुंदर. अनग उत्तर देता आला पाहिजे. समानार्थी शब्द दोन तीन टाकले या ठिकाणी मुद्दाम, ती तुम्हाला येणार आहे. अनग म्हणजे निष्पाप. दास साठी कोणते शब्द नाहीये. किंकर, भृत्य, अनुचर, अधम. दास म्हणजे आपल्याला माहिती आहे, दास म्हणजे किंकर, दास म्हणजे भृत्य, दास म्हणजे अनुचर, अधम नाही दास. अज या शब्दाचा एक अर्थ आहे बोकड, दुसरा काय अज. मग अज माणूस, राक्षस, ईश्वर, गाढव, बोकड सुद्धा म्हणतो अजला आपण. अज म्हणजे ईश्वर सुद्धा आहे. पन्नास प्रश्न आपण बघितले आणि मला वाटतं निश्चितपणे अशी मोठाली सेशन आपण घेऊन खूप सारा सिलेबस या ठिकाणी कव्हर करत जाणार आहोत. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.